गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या दहिवेल गाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरी, दरोडा, घरफोडी यांसह गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्यात. यामुळे सर्वसामान्य नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. तर दुसरीकडे आता चोरट्यांकडून थेट पोलिसांनाच खुलं आव्हान दिलं जात असल्याचं बघायला मिळतंय. दहिवेल गावातील विद्यानगर परिसरामध्ये चंद्रशेखर बिरारी यांच्या घरी भर दिवसा अज्ञातांनी दरोडा टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना ताजी असताना मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी घनश्याम बागुल यांच्या हॉटेल रोशन बिअर बार याचा कडी कोयंडा तोडून जवळपास आठ लाख रुपयांचा मद्यसाठा लंपास केलाय. दरम्यान घटनांची माहिती मिळताच तातडीनं साक्री पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात स्थानिक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दिवसाढवळ्या चोरीचं सत्र वाढत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांना चोरट्यांकडून खुलं आव्हान दिलं जात आहे. असं असताना पोलीस कार्यवाही का करत नाही असा सवाल देखील आता सर्वसामान्य नागरिक उपस्थित करतायत. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, दहिवेल.